आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुरंदर हवेलीचे विधानसभा अध्यक्ष, सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप मित्रपरिवाराच्या वतीने सासवड शहर तसेच सासवड ग्रामीण परिसरामध्ये दुष्काळ पडलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना गेली दोन महिने चारा वाटप करताना तब्बल पन्नास टन चाऱ्याची व्यवस्था वामन तात्या जगताप मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आली. भोंगळेमळा, इनामकेमळा, बोरावके कॉर्नर, बोरावके मळा अशा अनेक ठिकाणी आजपर्यंत पंधरा टन चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब कामथे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताशेठ झुरुंगे, सासवड शहर राष्ट्रवादी अध्यक्ष उमेश भैया जगताप, सुनील बापू जगताप तसेच सर्व ठिकाणचे शेतकरी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या उपक्रमासाठी निवृत्ती अण्णा बांदल, माजी सरपंच उंड्री, सचिन घुले, माजी उपसभापती पंचायत समिती हवेली, संदीप घुले, माजी उपसरपंच वडाचीवाडी, राष्ट्रवादी नेते हवेली लक्ष्मण शेठ बांदल यांचे सहकार्य लाभले असे पुरंदर हवेली राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप यांनी सह्याद्री चोवीस बाय सातशी बोलताना सांगितले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सासवड आणि सासवडच्या परिसरामध्ये दुष्काळग्रस्त जनावरांसाठी चारा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी निवडणुका संपल्या तरीसुद्धा लोकांच्यामध्ये तीव्र दुष्काळ आहे, पाऊसही अजून पडलेला नाही आणि जे काही जनावरं गोठ्यामध्ये आहे ते जनावरं त्या ठिकाणी बाजारावर न्यावी की काय अशा प्रकारचा प्रश्न करत तर सर्वच शेतकऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी आव असून उभा राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वामन तात्यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी इथल्या परिसरामधल्या सासवड आणि सासवडच्या परिसरामधल्या सर्वच शेतकऱ्यांच्या जनावरांच्यासाठी चाऱ्याचं वाटप दररोज त्या ठिकाणी होते. आजही दुष्काळग्रस्त जनावरांसाठी पन्नास टन चारा वाटप आत्ताच आम्ही त्या ठिकाणी भोंगळे मळ्यामध्ये किंवा शेटे मळ्यामध्ये ते जाऊन आलो. आत्ताही त्या ठिकाणी बोरावके बोरावके मळ्यामध्ये चारा वाटपासाठी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. हे वामन तात्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
तारीख सात तारीख आणि चौदा तारीख परत सुग्रास वाटप आहे.
त्यानंतर दोन तारखेला दोन तारखेला सुग्रास वाटप आहे.
चौदा तारखेला जेवणाचा कार्यक्रम.
त्याचनंतर सात तारखेला जेवणाचा कार्य
सात तारीख सात तारखेला वाटप आणि चौदाला ॲनिव्हर्सरी निमित्त चारा आणि सुग्रास दोन्ही वाटप आणि जेवण.
सात तारखेला त्या ठिकाणी सुग्रासचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. चौदा तारखेला त्यांच्या लग्नाचं लग्नाचं त्या ठिकाणी ॲनिव्हर्सरी आहे. त्यानिमित्तानं शेतकऱ्यांसाठी जेवण, चारा वाटप आणि सुग्रास वाटप अशा प्रकारचा कार्यक्रमही त्यांनी त्या ठिकाणी आयोजित केला आहे. मला खरं त्यांना धन्यवाद द्यायचे की वाढदिवस साजरा करत असताना, मग तो लग्नाचा वाढदिवस असो किंवा स्वतःचा वाढदिवस असो, वाढदिवस साजरा करत असताना अनावश्यक अशा प्रकारचा खर्च न करता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी असेल, जनावरांसाठी असेल, अशा प्रकारचे जर उप उपयुक्त आणि आदर्श अशा प्रकारचे उपक्रम जर त्या ठिकाणी सर्वांनीच आयोजित केले, मला वाटतं वामन तात्याकडनं आपण सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. ज्यांचे ज्यांचे वाढदिवस या सगळ्या दुष्काळी का काळामध्ये येतील त्यावेळी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी असतील, दुष्काळग्रस्त जनावरांसाठी असेल, जे जे शक्य आहे ते ते सगळे आपण ज्या पद्धतीनं तात्या त्या ठिकाणी करतायत त्या पद्धतीनं आपणही सर्वांनी अशा प्रकारची जर भावना व्यक्त केल्या आणि त्या पद्धतीने जर कृती केली तर मला वाटतं थोडासा दुष्काळ हलका होण्यासाठी आपला त्या ठिकाणी हातभार लागू शकतो. मी पुन्हा एकदा वामन तात्या जगताप मित्र परिवारांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की निवडणुकीचा काल नसताना सुद्धा, निवडणूक झालेली असताना सुद्धा लोकांसाठी मला सारखं तात्या म्हणून दाखवतं, निवडणूक संपली तरी वाटप करायचं, निवडणूक संपली तरी वाटप करायचं आणि त्या जिद्दीनं खरं ते वाटप करतायत. तात्या तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे हा जो उपक्रम हातामध्ये वसा घेतला आहे तो वसा तुम्ही कडेला नेण्याचा प्रयत्न करालच अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सामान्य जनतेचं, या गोरगरीब जनतेचं, त्यानंतर जनावरांचं असतील किंवा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहिल्याशिवाय राहणार नाहीत याच्याबद्दल मला ठाम विश्वास वाटतो. धन्यवाद.
लय असतं.
आज आपल्या सासवड येथील बोरावके मळा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जो भीषण दुष्काळ पडलेला आहे तीच परिस्थिती पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळीची परिस्थिती असल्यानं शेतकऱ्यांना अडीअडचणीमध्ये मदत करणं हा महाराष्ट्राचे नेते नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांना अडीअडचणीमध्ये त्यांचं गोधन जनावरे वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणं हा नेत्यांनी दिलेला संदेश, तो संदेश घेऊन या ठिकाणी जनावरांना चारा वाटप करण्यासाठी जिल्हा बँकेचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय दत्ताशेठ झुरंगे, जिल्हा परिषद सदस्य, सासवड नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय वामनतात्या जगताप आदी प्रमुख मंडळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सासवड शहरचे अध्यक्ष उमेश भैया जगताप असतील, सर्वच युवक मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
यांचे नाव.
या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करणं, अडीअडचणी काळामध्ये साथ देणं, आलेल्या परिस्थितीला तोंड देणं हा जो अडचणीचा भाग आहे त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आदरणीय निवृत्ती अण्णा बांदल असतील, माजी उपसरपंच उंड्री माननीय सचिन घुले पाटील असतील, उपसभापती पंचायत समिती हवेली, याचबरोबर माननीय संदीपजी घुले पाटील उपसरपंच वडाची वाडी, माननीय लक्ष्मणराव बांदल असतील, राष्ट्रवादीचे नेते हवेली पुणे शहर आदी प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जे जे शेतकऱ्यांना अडीअडचणीच्या काळामध्ये मदत करता येईल तो करण्याचा निश्चित प्रयत्न आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही सर्व मंडळींनी हा उपक्रम करण्याचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सिंहाचा वाटा राष्ट्रवादीचे तालुक्याचे प्रमुख आदरणीय वामनतात्या जगताप यांनी हिरारीने भाग घेऊन आपल्या सासवड भागातील, सासवड ग्रामीण भागामधील सर्व शेतकऱ्यांना गेली दोन महिने शेतकऱ्यांना घरपोच चारा देऊन त्या ठिकाणी त्यांना आधार देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. त्याबद्दल मी या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमचे सर्व प्रमुख आदरणीय दुर्गाडे सर, दत्ताशेठ झुरंगे, अध्यक्ष वामनताते असतील, उत्तम बापू धुमाळ असतील, विराजजी काकडे असतील, या ठिकाणी वंदनाताई जगताप असतील, राष्ट्रवादीचे सर्वच प्रमुख मंडळी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना या अडचणीच्या काळामध्ये साथ देण्याचं काम करतात. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज बोरावके मळा येथे दुष्काळी भागामध्ये लोकांना पाणी नाही, जनावरांना चारा नाही, शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वामन तात्या जगताप, निवृत्ती अण्णा बांदल, सचिन घुले पाटील, संदीप घुले पाटील, लक्ष्मण शेठ बांदल, विजय बाळासाहेब कामते, उपाध्यक्ष सोमेश्वर नगर सहकारी साखर कारखाना भैया उमेश भैया जगताप, तसेच सुनील बापू जगताप आणि वामन ताते वामन तात्या जगताप यांचा मित्रपरिवारी वारांनी आत बोरावके मळा येथील जनावरांच्यासाठी जे चाऱ्याचं बहुमोल काम करीत आहेत, जनावरं का न ठेवावे अशा परिस्थितीत लोक असताना हा चारा मिळत आहे, याबद्दल सर्व मळ्याच्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. तसेच दे Digambar Durgade P D C बँकेचे चेअरमन यांनी बी याच्यात मोठे सहकार्य केलेले आहे. तर या सर्वांचे यांनी असंच ही प पाऊ हां हा रंगे तसेच अशा सर्व लोकांनी या सर्व यांच्या ग्रुपनी जी कामं केलेली पाहिजे त्याप्रमाणे त्यांनी कामं केली, अशीच पुढे चालू ठेवा, सहकार्याची भावना ठेवा.